नमस्कार, मी वैभवी राठोड, युवा राज्य न्यूज चॅनल मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. 1 कोटीचं बक्षीस असलेल्या नक्षलवादी मज्जीने 12 जणांसह केलेले आत्मसमर्पण. महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश नक्षलवादी मुक्त. महाराष्ट्र, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशचा सीमा भाग सुरक्षा दल आणि नक्षलवाद्याच्या चकमकीमुळे नेहमीच प्रकाश झोतात राहिला आहे. आता याच भागात सुरक्षा दलांनी ऐतिहासिक यश संपादित केले आहे. नक्षलवाद्याच्या विरोधात सुरू असलेल्या लढाईमध्ये सुरक्षा दलांनी मोठा विजय मिळाला आहे. 1 कोटीचे बक्षीस असलेला कुख्यात नक्षलवादी कमांडर रामधर मज्जी यांनी आपल्या 12 साथीदारासह छत्तीसगडच्या बक्करकट्टा पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले आहे. रामधर मज्जी हा कुख्यात नक्षली कमांडो हिदमा यांचा अत्यंत जवळचा सहकारी मानला जात होता. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या चकमकीत हिदमा, त्यांची पत्नी आणि अन्य 4 नक्षलवाद्यांना सुरक्षा दलाने ठार केले होते. हिदमा 10 कोटीपेक्षा जास्त बक्षीस ठेवण्यात आले. सुरक्षा दलासाठी हा मोठा विजयी होता. आता त्यांच्या जवळचा सहकारी रामधर मज्जी यांनी आपल्या 12 साथीदारासह आत्मसमर्पण केल्यामुळे MMC zone असलेल्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडला नक्षलवाद मुक्त घोषणा करण्यात आली आहे. आत्मसमर्पण करण्यात आलेल्या 12 ओव्यामध्ये रामधर मज्जी व्यतिरिक्त इतर 3 विभागीय उपकमांडर आणि अन्य प्रमुख नक्षलवाद्याचा समावेश आहे. आत्मसमर्पण करणाऱ्या नक्षलवादाकडे AK-47, 30 carbine, INSAS आणि SLR सह अन्य घातक शस्त्राचा मोठा साठा पोलिसांनी जप्त केला आहे. आत्मसमर्पण करणाऱ्यामध्ये 6 महिला आणि 6 पुरुष नक्षलवाद्यांचा समावेश आहे. रामधर मज्जीसह चंदू उसेडी, प्रेम रामसिंग दादा, मुकेश पोट्टम, सागर, शीला, ललिता, जानकी, लक्ष्मी, कविता आणि योगिता यांचा समावेश आहे. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा युवा राज्य न्यूज चॅनल, बातमी जी प्रभाव पाडेल. धन्यवाद.